कौतुकास्पद गोष्ट अशी की जे गुंड म्हणून आले होते ना, ते खूप ते खूपच
हो, ते मारा मारा म्हणत हा, ते
छान.
खूप छान
छान होते.
छान होते.
होते.
मग ते पब्लिक त्याला बदड बदड बदडते.
बदल बदल.
इतक्या वेळ आता हे सर नाही आहेत ना, आहेत आहेत. आम्ही इतके वेळ हसलोय ना कॅमेरा चालू असताना
कॅमेरा चालू असताना.
तुला असं वाटत नाही सर इंटरव्ह्यू बघतील तुझ्या असं उई करून सांग.
आणि तो शॉट ला कोणी जर एखादा गावला नवीन सेटवर आला असेल आणि तो असं जर थोडा थोडं मुळमुळ असेल,
मग आमचा बकरा असतो.
बकरा.
मग त्याची सकाळपासून शाळा सुरू, त्याला कळणार पण नाही, येडा बनवतो त्याला आम्ही.
I am committed in show.
Okay.
माझा रायटिंग मध्ये आलाय, मला समोर पाहिजे.
समोर हवाय.
म्हणजे
भेजा इधर है, मार्क सब जगह है.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. pinga ga pori pinga ह्या ही मालिका तर तुमच्या सगळ्यांच्या आवडती असेलच, पण ज्या मालिकेत या पोरी सगळ्या दंगा करतात त्याच पोरी आज माझ्यासोबत आहे. कशा आहात?
मस्त.
मस्त.
तू कशी आहेस?
एकदम मस्त. काय सांगाल की सध्या आता आम्ही बघतोय की तुम्ही मारामारी वगैरे करायला लागलात, तर तो सीन शूट करताना किती मजा केलेली?
It's मज्जा. That is it's मज्जा.
नाही, पण खरंच खूप मज्जा आली.
खूप.
अ, ते नवीन पद्धतीने कोणाला तरी मारायला शिकले मी त्यातनं, ते गोफण बिफण बांधून
<laughs>
गोफण बांधून.
हो हो.
असं फुल, हे काहीतरी नवीन होतं माझ्यासाठी.
नाही, आणि ती कौतुकास्पद गोष्ट अशी की जे गुंड म्हणून आले होते ना, ते खूप ते खूपच
हो, ते मारा मारा म्हणत
हा, ते खूप
छान.
छान होते.
छान होते.
ते म्हणत होते don't worry, मारा तुम्ही
मारा तुम्ही,
मारा.
आम्हाला, मारा तुम्ही, त्यांनी लागू दे, काही प्रॉब्लेम नाही.
लागू दे, काही टेन्शन नाही.
तर त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला, त्यामुळे ऍक्च्युली आम्ही खूप चेव चढून त्याला <laughs> मारलं.
हो हो
मारलं.
जीव काढून.
नाहीतर एक आपोआप असं होतं ना की अरे लागेल समोरच्याला, तर आपण थोडं टेक्निकली करावं, पण ते नाही नाही मारा तुम्ही,
हो,
मारा मारा तुम्ही.
लागलं तरी चालेल. त्याच्यामुळे आम्ही एकदम फुल.
हाणत होतो.
पण खऱ्या आयुष्यात कधी असं मारलंय?
अरे बापरे,
तिचा कॅमेरा
अरे यार माझी मग काय इमेज आहे माझी, मी अशी म- मारामारी करते, मी गुंड आहे मी खरंच.
गुंड आहेस तू, गुंड गुंड.
तुम्ही मला मारायला पाहिजे होतं.
म्हणजे असा किस्सा घडलाय तुझ्यासोबत?
नाही, मी अ, मारत नाहीये स्वतःहून, म्हणजे फार कमी वेळ येते जेव्हा मी स्वतःहून मारते. पण मी असं काहीतरी थोडी ट्रिक करते की जेणेकरून लोकांकडनं त्याला मार बसेल. म्हणजे एकाने मारण्यापेक्षा बेटर आहे ना दहा लोकांनी मारलेलं जास्त लागतं. तर तर मग मी असं काहीतरी करते की मी आजूबाजूच्या लोकांना जमा करेन किंवा मी तमाशाच करेन तिकडे, म्हणजे एवढंसं झालं असेल तसं एवढं करून ए बघा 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 आणि काय केलं वगैरे. मग ते पब्लिक त्याला बदड बदड बदडते. आपण बाजूला उभं राहायचं आणि आपण मज्जा बघायची.
पॉपकॉर्न खायचे.
ITSMAJJA.
ते तर छान आहे, पण आता जसं बदड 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 जसे फंबल झालेत असे सीनच्या दरम्यान किती होतात?
अरे खूप, आम्ही हसतच असतो.
अरे सारखं प्रत्येक सीन मध्ये एक फंबल असे कितीतरी फंबल आहेत जे समोरच्याला कळले नाहीयेत,
कळले नाही.
हो,
फक्त स- अगदीच ओएसला ओएसला कळलेत, असे खूप आहेत.
म्हणजे हा बॉन्ड इतका चांगला झालाय की फक्त इशारो इशारो.
ग
अरे
Yes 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 देवन.
अरे day one पासून.
को- आम्ही इतके वेळ आता हे सर नाही आहेत ना, आहेत आहेत.
आम्ही इतके वेळ हसलोय ना कॅमेरा चालू असताना
कॅमेरा चालू असताना.
तुला असं वाटत नाही सर इंटरव्ह्यू बघतील म्हणजे असं ई, ई करून सांगते.
आणि तो शॉट लाग
म्हणजे आजचं दुखणं उद्यावर टाकायचं.
हा, ते ते नाही तसं कट केला होता तो. आम्ही बोलले हे पण दिसणार.
<laughs>
पण असं बऱ्याचदा होतं की आम्ही खूप अशा डोळ्यात हसतो. सो कोणी कधी चुकलं काय झालं की आम्हाला येतं हसायला त्या गोष्टीला, पण आम्ही खूप क- हा अरे ही खूप आहे.
आम्ही ते माझ्याकडे बघतच नाही, ते माझ्याकडे बघतच
हिच्याकडे नाही बघू शकत कारण हिच्या
आणि
नाही.
डोळ्यातच एक काहीतरी आहे.
तिच्या डोळ्यात हसतं. आणि एक असं झालं की हिला रडायचं होतं की काय माहिती ओरडायचं होतं, तिने असा हात ठेवून
नाही नाही नाही, भूत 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 डोळा बघितला.
तो तो सीन भूत भूत आला.
म- म- बरं मी खूप जेन्युइनली करतेय, माझा क्लोज आहे, मी घाबरली आहे दाखवायचंय, तर माझं एक सिम्पल ना, मी तोंड झाकून मी तोंड झाकून बोलण्याचा प्रयत्न करत होते. त्यांनी यांना वेगळीच मजा येते. म्हणजे मी इथे इथे माझा क्लोज चाललाय त्याची यांना काय पडलेली नाही, या तिथे फिदी फिदी हसतात आणि त्याच्यात मी घाबरलेले रिॲक्शन देते. असे पण हा पण नाही कारण
पण ती हसत होती ऍक्च्युली, ती घाबरली नव्हती आतमध्ये, ती अशी हसत होती.
पण ती हसत होते आणि त्याच्यावर आम्ही सगळ्या सीन मध्ये हसलोय. पण आणि इव्हेंच्युअली नंतर सगळ्यांनी जसं हार्टबीट ठेवून हसलाय, टेलिकास्ट पण झालाय तो.
हे?
हा.
हो हो, झाला झाला टेलिकास्ट
हो, मी पाहिलं.
हो का?
झाला टेलिकास्ट झाला.
बापरे, हे रिस्की आहे.
पण मस्तीखोर कोण आहे इथे? सगळ्यात जास्त मस्ती कोण करतं सेटवर असं वाटतं?
विदिशा.
हम्म, तू पण करते.
सगळेच करतात. आ,
सगळेच ऍक्च्युली मस्ती
सगळेच करतात,
म्हणजे मस्तीचे टाईप वेगवेगळे आहेत.
करते, पण त्यातल्या त्यात हा
वेगळे आहेत पण सगळेच करतात.
ओके. मग कोणाचे कोणते टाइप्स आहेत असे?
हा
आता एवढं ओळखता तर मग टाइप्स तर सांगू शकता.
हम्म.
मी आणि विदिशा जीव घेणी मस्ती.
हा, असं आहे.
ओके.
म्हणजे राडा असतो आमचा, किंवा असं कोण काय म्हणजे कोण काय बोललं तर त्याला पटकन असं म- मस्करी, मग त्याची मस्करी करून टाका, किंवा कोणी जर एखादा गावला नवीन सेटवर आला असेल आणि तो असं जर
राडा राडा
मग आमचा बकरा असतो.
थोडा थोडं मुळमुळ असेल मग त्याची सकाळपासून शाळा सुरू, त्याला कळणार पण नाही, येडा बनवतो त्याला आम्ही.
आणि सगळं युनिट साथ देत.
हा
हिची मस्ती ही मध्येच काहीतरी टाकते.
हि- हिची खूप बारीक मस्ती, ही सुमडीत
हा,
हो, सटल सटल
कोंबडी
सुमडीत कोंबडी.
सटल अभिनय.
मध्ये म- मस्ती हिची. हा
विदिशाचा आवाजच इथे सुरू होतो.
हा, हिची अशी बारीक बारीक मस्ती असते. म्हणजे एकदा एक छोटा किस्सा सांगते, तिला ना सतत एक छोट्या छोट्या कटसाठी बोलवत होते सतत, म्हणजे असं थोडं थोडं एक एक हा इथला कट तिथला कट तिथला.
ती कट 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 कर.
<laughs> एका पॉइंटला ती बोलली, ए मला असं छोट्या छोट्या गोष्टींसाठी बोलू नका रे, मी मोठ्या गोष्टींसाठी बनले. <laughs> सो असे थोडं इंटलेक्च्युअल वगैरे हिचं असतात.
हो, ती खूप इंटेलेक्च्युअल मस्ती करते.
हा हो,
आमची जीवघेणी हे मस्तीच कर- म्हणजे हिची मस्ती असते ती तिलाच कळते.
मी मी
ती ती म्हणजे ती- प्राजक्ता is that person, मी मीच जोक
button
बटन तो मीच हसणार
सांगणार, तो आठवून मीच हसणार, सांगितल्यानंतर पण मीच हसणार आणि नंतर पण मलाच हसणार, मी हसणार, असं तिचं असतं.
आणि सांगायच्या आधीच हसणार.
आणि हसणं चालूच राहतं आणि तिच्या हसण्याला बघून आपण हसतो
हो,
आम्हाला
म्हणजे जोक वर जोक कळत नाही पण
की ही कधी थांबेल.
पण आम्हाला
हसणं बघून
पण हसताना बघून आम्ही
हसायला.
हसतो आम्ही.
हसतो. आणि माझी मस्ती मोस्टली खाली मांजरांबरोबर मी जास्त खेळत असते,
आम्ही हसतो बघ.
येस.
हो,
म्हणजे जेव्हा वेळ मिळतो मला तो.
तिकडे वेगळा पिंगा ग पोरी पिंगा शूट होत असतो.
मी आल्यावरच पाहिलंय, ती त्यांना खायला वगैरे देते, त्यांच्यासोबत खरंच पिंगा घालते एकमेकांना.
त्याच्यामुळे त्या आता तिच्या मागे मागे त्या पिंगा घालत असतात.
हो.
शाश्वती तशी शांत आहे, तिची मस्ती नसते, ती आमच्या मस्तीमध्ये इन्व्हॉल्व असते.
हा,
तिचे मध्ये मध्ये एखादी येतात पुणेरी.
हा, partner in crime, partner
<laughs>
हो.
in crime.
हा.
पण मगाशी मी ऐकलं की डायरेक्टरना तुम्ही सांगत होता की तीन चार पोरं आणा, थोडी मजा येईल. म्हणजे आता वाटतंय पोरींमध्ये पोरं आली पाहिजे.
आहे ऑलरेडी.
ओ.
एक सोडून दोन दोन आहेत.
माझ्याकडे Bye licence.
हा, दोन दोन आहेत. so आता तरी I am okay.
I am committed in show.
हा.
माझा रायटिंग मध्ये आलाय, मला समोर पाहिजे.
समोर हवाय.
माझा रायटिंग मध्ये आहे, फोनवर आहे, मला समोर पाहिजे हिरो.
हो, सामने लेके आओ.
ओके.
आई गं. नाही, माझा तर अ, येणंच जरा मला कठीण वाटतंय,
कठीण आहे.
कारण
माझा येईल, माझा
कारण
ती स्वतःच एक पोरगा आहे.
येईल असं वाटतंय मला.
कारण मी ह्याच्यामध्ये माझा प्रेमावर विश्वास नाही वगैरे असं दाखवलंय, पण खऱ्या आयुष्यात नाही आहे असं, त्यामुळे यावं.
तेजा असं म्हणेल, ए काय हा चल जा.
आम्ही आम्ही
ती प्रेमात पडल्यावर पण ती रोमॅन्स तेजा असंच करेल बहुतेक.
ए!
हो, आणि विदिशा पण तसंच करेल.
ए मला तू आवडतोस ना, मग आता जा.
ए, चल ना मग आता, चल ना लग्न करू.
ए काय आहे? कुठली साडी नेसू सांग ना पटकन.
हळद बिळद नाही लावणार मी, हळद नको हा, चल चल.
बघितलं तेजाचे डायलॉग आम्ही इथल्या
डायलॉग
हो.
इथे किती डेव्हलप केले.
म्हणजे
तेजा इधर है, मार्क सब जगह है.
वा.
बाय बाय. आज ती बाई नेक्स्ट लेवल टाकतीये.
आजच
आज तो तूने रिस्पेक्ट कमा लिया हमारा, अब तो तू मेरे लिए वहाँ है, याद रख.
बाय बाय. भगवान है भगवान.
पण अ, ह्या मैत्रीमध्ये कुठे अप्स अँड डाउन्स येतात किंवा आपल्या खऱ्या आयुष्यात आपण जेव्हा मैत्री ही मालिका करताना आता मैत्री किती नव्याने कळाली?
अ, नव्याने कळणं, मला मला असं वाटतं की आपण जेव्हा एखाद्या माणसाला नव्याने भेटतो तेव्हा आपण त्याला नुसतं म्हणजे आपण त्याला खूप लवकर मैत्रीमध्ये कन्वर्ट करतो आजकालच्या जगात, असं माझं मत आहे. मैत्रीच्या खूप जसं रिलेशनशिपच्या टेस्ट असतात तशा मैत्रीमध्ये पण खूप टेस्ट, तशा मैत्रीमध्ये पण हे असं असं होतं, कळलं?
स्टेज.
हिच्याकडे बघून का हसायला येतं?
पण मी करेक्ट केलं फक्त.
जशा हे बघ, हे मैत्रीचा मैत्रीचा पहिला गुण करेक्ट करते.
साथ दिली मी. साथ दिली मी.
सो त्या त्याच्यामध्ये स्टेजेस असतात, जशा रिलेशनशिपमध्ये असतं तसंच होतं मैत्रीमध्ये पण. सो ती मैत्री ग्रो व्हायला पण खूप वेळ लागतो, हे माझं मत आहे. पण अं, आता ही आमची जी ओळख आहे सुरुवातीची, ती आता हळूहळू मैत्रीमध्ये कन्वर्ट होतीये. एकमेकींसाठी डबे आणणं, एकमेकींना एकमेकींसाठी स्टँड घेणं, एकमेकींना सपोर्ट करणं कुठल्या तरी गोष्टीमध्ये, किंवा कोणाला कोणाला इमोशनली कधी गरज असेल तर त्या त्यासाठी उभं राहणं, ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू नॉर्मल डेली लाईफमुळे थोडं हा, शिव्या खाणं चुकलं तर, किंवा माझं म्हणणं आहे की इव्हन जर काही ऍक्टिंग किंवा ह्याच्यामध्ये सुद्धा डायलॉगमध्ये सुद्धा काही पुढे मागे होत असेल तर आम्ही सगळ्या एकमेकांना सजेस्ट करतो आणि it is a good thing.
ग्रुपनी शिव्या खाणं
कारण आपण हा
आणि खूप कमी ठिकाणी, सॉरी, खूप कमी ठिकाणी असं होतं की जर अ, तिथे तुम्ही उपस्थित नाही आहात, सपोज माझा क्लोज सुरू आहे किंवा तिचा क्लोज सुरू आहे आणि तिने काहीतरी ॲडिशन घेतलं, तर एक खूप चांगलं नट म्हणून स्वतःहून येऊन सांगणं, ऐक ना मी ते ॲडिशन घेतलंय हा, त्याला रिॲक्ट कर.
हम्म.
खूप कमी नट असे करतात. सो टचवूड पाचही जणींमध्ये ते इथे आहे की असं केल्यानंतर येऊन सांगणं
पण आपण पीजीमध्ये राहतो ना, तेव्हा खूप गोष्टी शेअर करतो. तुमच्यात किती गोष्टी, कपडे, काही गोष्टी, कोणत्याही गोष्टी शेअर व्हायला लागल्या?
डबे.
डबे, डबे, डबे.
डबे पहिली गोष्ट तर तेच आहे.
हा, आणि म्हणजे साधारण आम्ही जेवायलाच आल्यासारख्या ज्या येतो सकाळपासनं आणि चर्चा तीच असते की नाश्त्याला काय आहे,
डब्यांवर. हो. हो, ब्रेकमध्ये काय आणलं? आज तू काय आणलंस?
डब्बा खायला.
डबा काय आहे, संध्याकाळसाठी काय काढून ठेवायचंय,
काय करायचं?
काय मागवायचं?
ही चर्चा असते. तर त्याच्यामुळे मेन सगळे डबे.
I think आम्ही पाचही जणी खूप फूडी आहोत.
हो.
ओके.
आणि अ, प्रत्येकीचा टाईप पण वेगळा आहे ना, त्याच्यामुळे ती म्हणली तसं पंचपक्वान्न खरंच असतात रोज आमच्याकडे, कारण प्रत्येकीच्या घरची एक वेगळी मजा आहे डब्याची आणि ती त्यामुळे काय
हो. पद्धत आहे.
हम्म.
पण मालिकेत आता तुम्ही पाचही जणी वेगवेगळे ठिकाण ठिकाणातून आलेल्या दिसतात. तर मग भाषा शिकताना किंवा त्या भाषेत फंबल पडताना किती मदत करता आणि किती हसता त्यावर?
नाही, भाषा शिकताना थोडंसं अवघड आहेच. कुठली भाषा शिकणं अवघड आहे.
हो.
आणि आम्ही ज्या ज्या भाषा बोलतोय तिथले आम्ही नाही आहोत, तर ते डेफिनेटली अवघड जातं.
हो.
पण प्रॉब्लेम असा आहे की हळूहळू आम्ही आमची भाषा सोडून दुसऱ्याचीच पकडतोय. ही समोर असली की हिची,
हो.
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 मी हिच्यासारखं बोलते
हो, म्हणजे
मी हिच्यासारखं बोलते.
मध्येच, मग मला लक्षात येतं
ऍक्च्युली
आणि हिचं तर म्हणजे सर्वरली गाणी म्हणजे काय काय अ, वाक्य हिचे असे आहेत की
ते भलतंच पिकअप होतोय. आम्ही
नाही,
हे माझ्यासारखं मायव म्हणतात, मी
बोलता बोलता समोरच्याचा टोन.
हो, म्हणजे आणि अनेक वेळा असं होतं की मला गोबाय माझे असं म्हणायचं असतं, पण मग पटकन मायव असंच येतं माझ्या तोंडात, तर ते
हिच्यासारखं सर्वर लिगानी.
माझ्याकडे पण गो बाय येतं मध्ये मध्ये.
थोडस हा गोबाय येतं. ते अशी आहे मजा, पण ते हळूहळू एकमेकींचा हात धरत चाललोय पुढे.
हो. चाललोय. हो.
हो, आम्ही मालिकेत पण बघतो की तुम्ही एकमेकींना साथ देतच चाललात. तर ही साथ आता किती पुढे न्यायचा विचार आहे ऑफ स्क्रीन मध्ये?
अरे
अरे
बापरे! ते आता असं आत्ता नाही सांगता
डिपेंड.
टाइम will tell.
येणार, पण मला वाटतंय की तुम्ही जेव्हा बारा तास एकमेकांसोबत घालवता तेव्हा ते फारसं लवकर तुटत नाही.
येस.
किंवा तुम्ही खूप वेळ कॉन्टॅक्ट म्हणजे भेटत जरी नसला तरी खूप वेळ तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये असता, तुमचे ग्रुपवर तुमचं फालतूगिरी चालूच असते. तर मला वाटतं की हे चालू राहील कायमच पूर्ण आयुष्यभर.
हा, आणि एकदा वेवलेंथ जुळली की ते काय खूप मेंटेनन्सची गरज नसते, ते राहतेच, तशीच राहते.
आणि असं कंपल्स हो आणि कंपल्सरी नाही की रोज भेटलंच
दहा वर्षांनी भेटलो तरी तसंच राहणार.
येस.
पाहिजे त्यासाठी किंवा रोज फोन कॉल गेलाच पाहिजे. पण जर तो दोन तीन महिन्यात ना
जेव्हा भेटू तेव्हा. हा.
कळलं समृद्धी?
एकदा जरी गेला तरी ते कनेक्ट होतं.
कळलं? समृद्धीला म्हणते कळलं? आम्ही फोन नाही केला तसं चिडायचं नसतं, शिकून घे.
हो.
तुलाच आवडतं ना पॉझिटिव्ह घे. <laughs>
पण अ, आता जर ही ऑफ स्क्रीन बॉन्ड आम्ही बघतोय, तर आता मालिकेत आम्हाला काय वेगवेगळं बघायला मिळणार आहे अजून?
मालिक
मारामारी झाली, आता एकत्र तुम्ही कधी कधी जेवण बनवताना बघतो, एक व्लॉगिंग करताना बघतो, अजून काय वेगळं बघायला मिळेल?
अजून आता बघाच ना तुम्ही, कारण खूप अ, गोष्टी घडतायत, खूप घटना
बरंच काहीतरी आहे, साडेसात वाजता बघाच तुम्ही.
हो.
घडतायत, तर त्यासाठी साडेसात वाजता बघतच राहा pinga ga pori pinga कलर्स
हो. खरं.
म्हणजे आमच्यासाठी पण रोज सरप्राईजेस असतात ते नवीन नवीन की आज काय होणार आहे.
मराठीवर. हा, की आम्ही स्क्रिप्ट हातात घेतली की रोज काहीतरी वेगळी सिच्युएशन असते.
खरंय. अरे आता असं होतंय, अरे ओ ओके, असं अशा झोनला असतो आम्ही.
हो.
मज्जा.
खरं तर लिखाणासाठी ना हे खूप म्हणजे मला असं वाटतं की हे खूप कठीण आहे, म्हणजे रायटर डिरेक्टर दोन्हीसाठी, कारण जागा पण तीच आहे, एक घर आहे, पी जी.
हो हो.
त्या घरात तू काय काय घडवणार ना किंवा काय काय घडू शकतं ह्याचा विचार करणं इज म्हणजे नेक्स्ट लेवल.
Very difficult.
जो पहिलं तर विचार हां.
तो क्रेडिट रायटर्सला आणि सगळ्या टीमला, मेकर्सना.
क्रेडिट हो, मेकर्स ना.
हो.
पण तू पीजी मध्ये राहिली आहे तर तुझ्याकडे असे ओरिजिनल किस्से खूप असतील, तर त्यातले इथे जेव्हा शूट होतात तेव्हा यांना किती शेअर करतेस?
<chuckles> नेहमी.
अरे नेहमी सगळं, सगळंच.
प्रत्येक गोष्ट शेअर करते.
पण एखादा किस्सा आता प्रेक्षकांसाठी होऊनच जाऊ दे.
एसी मधनं
पाणी पाणी
पाणी पाण्याचं सांग.
पाणी पडत होतं
एसी मधनं पाणी पडत होतं जे, तर ते बऱ्यापैकी माझ्या घरात होतंच म्हणजे एव्हरीडे.
एव्हरीडे.
माझं फक्त टाकीतनं पडतं. <laughs> म्हणजे बऱ्याचदा असं होतं की मेड ते माझी जी आहे ती चालू ठेवून जाते, तो जो नळ आहे तो. तर त्याच्यामधनं पाणी ओव्हरफ्लो होतं आणि ते पडतं सगळं आणि मग ते भिजतं सगळं. मग सकाळ सकाळ सगळं मी साफ करत बसते आणि मग इकडे शूटला येते. त्यामुळे.
कळलं तिला का उशीर होतो. There is a reason ती का उशीर येते.
हो. अच्छा, म्हणजे उशिरा येणारी ती आहे सेटवर.
नाही सगळेच, असं काही नाही.
सगळे
हा म्हणजे सगळ्यांना पा- पा- पाच दहा मिनिटं प्रत्येकाला उशीर होतोच, कारण काही ना काहीतरी कामं असतात प्रत्येकाची.
कुणालाही कधीही होऊ शकतं. हां.
म्हणजे एवढा बॉन्ड झाला की लगेच सावरासावर पण होते हा, की हो लगेच.
बस क्या भाई.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.